तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचल्या जातील आपल्या. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे खदानीवर, जंगलात आलोय, खास आलोय शिंप्यांसाठी, गोरे पाण्याच्या शिंप्या. गोरे पाण्याच्या शिंप्या असतात ना, त्या मी पोहून काढणार आहे. तर चला आता खदानीत चाललोय शिंप्या काढायला. तर मित्रांनो, जो खदानीचं पाणी आहे याच्यामध्ये जाम आहेत शिंपल्या. बघा बुडी मारून कशा काढते सगळ्या शिंप्या. पाणी बघा, पाणी. या बघा, चार भेटल्या पहिलेच बुडी. शिंपल्या बघा, शिंपल्या कसल्या मोठ्या आहेत बघा. पहिलेच बुडीन चार शिंप्या, अजून काढतंय बघा तुम्ही फक्त. हे बघा दोन भेटल्या, कसल्या बिग बिग साईजच्या आहेत ना, कसल्या ना बिग साईजच्या आहेत बघा. सहा झाल्या, काय साईज आहे ना. चला अजून काढतंय बघा.
दोन भेटल्या, एक हाय पायाखाली. ही बया तीन गावल्या, तिसरे बोरीन तीन, सासवाच्या बस. अजून हायत थोड्या बघताय ना मग बघा. वंड बघा वंड, इतके वंडान आहेत, समोरू आहेत ना वंडान पण आहेत. आहेत इथं कुठेतरी. या बघ पुन्हा एकदा तीन. कसल्या आहेत बघ, कसल्या बिग बिग आहेत ना, लय भारी. बघा किती भेटल्या ना आतापर्यंत, चार आठ बारा, आतापर्यंत बारा भेटल्या. पण मस्त साईजच्या आहेत, सगळ्या बिग बिग आहेत. अजून बघतोय, ही बघ बिग भेटली, ही बघ मस्त बिग भेटली. आणि इथं पण आहेत बघा, खालेल्या आहेत त्या. या बघा, या बघा, या खूप फोरे असताना त्याही फोरलेल्या आहेत, खालेल्या. या बघ खूप फोरे असताना त्याही टोचीशी आतमधला गोला खालेला आहे यांचा. ही एक भेटली. बस झाल्या आता, बस झाल्या, जेव्हा पुरत्या झाल्या आपल्याला, जास्त काय नको. भेटल्या त्यांचं समाधान. पाच दहा तेरा, टोटल आपल्याला तेरा भेटल्या शिप्या, काम पच्चीस. तर मित्रांनो ही कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला शिंप्यांची, बुडी मारून शिंप्या काढायची पद्धत आवडली असली व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत.